नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. बी एड ॲडमिशन दोन हजार पंचवीस या अनुषंगाने आपण व्हिडिओ पाहत आहोत. यावर्षीचे बी एड सी ई टीचे फॉर्म आहेत ते फॉर्म फिल करणे, तसेच आपली बी एड सी ई टी याला सामोरे जाणे व याशी निगडीत सर्व ज्या गोष्टी आहेत या आपण ह्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आपल्या बी एड सी ई टीच्या सर्व अपडेटसाठी चॅनलला लिंक राहा, बेल आयकॉन बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून आपणास सर्व नोटिफिकेशन मिळतील व अपडेट्स वेळेत मिळतील. तर चला व्हिडिओ सुरू करूया. विद्यार्थी मित्रो, बी एड प्रवेश प्रक्रिया कशी पार पडते या संदर्भात आपल्याला काही शंका कुशंका असतील त्या आपल्या सर्व शंका नक्कीच हा व्हिडिओ पाहिल्यानंतर दूर होणार आहे. तर आपली बी एडची जी प्रवेश परीक्षा आहे, जिला आपण B Ed C E T असं म्हणतो, तर बी एड सी ई टीचे जे फॉर्म आहेत त्याचं नोटिफिकेशन ऑलरेडी आपण पाहिलेलं आहे. अठ्ठावीस बारा दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस ह्या एक महिन्यामध्ये या कालावधीमध्ये आपल्याला बी एड सी ई टीचे फॉर्म भरून घ्यायचे आहेत. त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते आपण पाहूयात. आपल्या सी ई टी सेलचं हे नोटिफिकेशन आहे, ज्यामध्ये आपण पाहू शकता public notice registration for B Ed general special and E L C T B Ed C E T वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस हे आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच आपल्या बी एड सी ई टीचे जे फॉर्म्स आहेत त्या संदर्भातील हे नोटिफिकेशन, ज्याला आपण रजिस्ट्रेशन्स असे म्हणतो. तर इथे एक टेबलच्या स्वरूपात आपल्याला माहिती दिलेली आहे, serial number, name of C E T, त्यानंतर ऑनलाईन रजिस्ट्रेशनची डेट जी आहे, स्टार्टिंग डेट आणि एंड डेट इथं आपल्याला दिलेली आहे. Maharashtra B Ed general special and E L C T B Ed अठ्ठावीस बारा दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस या दरम्यान आपल्याला आपले जे बी एड सी ई टीचे फॉर्म आहेत ते फुलफिल करायचे आहेत, भरायचे आहेत. यामध्ये जनरल बी एडचा अर्थ असतो मराठी बी एड, त्यानंतर स्पेशल बी एडचा अर्थ असतो विशेष बी एड. विशेष बी एड म्हणजे जे डिसॅबल विद्यार्थी असतात त्यांना शिकवण्याचं ते बी एड असतं, आणि E L C T B Ed याचा अर्थ आहे इंग्लिश मीडियम बी एड. तर या तिन्ही बी एडचा बी एड सी टीचा फॉर्म आपल्याला एकत्रितपणे भरता येतो. ज्यांना फक्त general B Ed C E T द्यायची ते general B Ed C E T option ते निवडावा लागतो, आणि त्यानंतर स्पेशल बी एड सी टीचा ऑप्शन आणि ई एल सी टी यात आपल्याला जनरल पेपर जो की शंभर मार्कचा असतो अधिक इंग्रजी मीडियमचा जे त्यांना ॲडमिशन पाहण्याचा पाहिजे असल्यास अधिकचा एक पन्नास मार्कचा इंग्लिशचा पेपर असतो, इंग्लिश भाषेचा पेपर असतो. अशी फक्त ई एल सी टीवाल्यांची जी परीक्षा आहे, ई एल सी टी म्हणजेच इंग्लिश मीडियम बी एडवाल्यांची, तीच फक्त सी ई टी दीडशे मार्कची असते. इतर सी ई टी म्हणजेच जनरल सी ई टी व special B Ed C E T ह्या मात्र फक्त शंभर मार्क्सच्या असतात. ही गोष्ट आपण लक्षात ठेवावी आणि याप्रमाणे आपल्याला काय करायचे आहे, कार्यवाही करायची आहे. त्यानंतर आपल्या बी एड सी ई टीच्या डेट्स आपल्याला इथे पाहायला मिळतात. चोवीस, पंचवीस आणि सव्वीस ह्या तीन तारखा आहेत. त्या तीन तारखाला आपलं जे बी एडची सी ई टी होणार आहे दोन हजार पंचवीसची, ती मार्च महिन्यामध्ये होणार आहे. म्हणजेच या तीनपैकी एका तारखेला आपली परीक्षा असणार आहे. तर आपले जे फॉर्म आहेत ते आपण वेळेत भरून घ्यावेत. म्हणजेच अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्याला फॉर्म भरायचे आहेत. ती शेवटची डेट आहे. तर स्टार्ट आपले फॉर्म ऑलरेडी झालेले आहेत. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा. विद्यार्थी मित्रो, फॉर्म भरल्यानंतर आपली जी पुढची बाब आहे ती म्हणजेच आपली जी सी ई टी होणार आहे ती आपल्याला जे केंद्र आपण देऊ, म्हणजेच आपण जे सेंटर आपण निवडणार आहोत, देणार आहोत, तर ते सेंटरवरती जाऊन आपल्याला सी ई टी द्यायची आहे. तर निर्धारित केंद्रावर आपल्याला सी ई टी परीक्षा द्यायची आहे आणि परीक्षा ही संगणीकृत, त्याला आपण कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट असं म्हणत असतो. तर कॉम्प्युटरवरती आपल्याला ही ऑनलाईन पद्धतीने टेस्ट द्यावी लागते. B Ed C E T ही शंभर गुणाची आहे. तसेच E L C T B Ed C E T जी आहे शंभर अधिक पन्नास अशी दीडशे गुणांची. म्हणजे ज्यांना फक्त जनरल बी एड करायचं आहे, मराठी बी एड, त्यांना फक्त शंभर गुणांचा पेपर होय, तो आपल्याला निर्धारित केंद्रावर आणि ऑनलाईन पद्धतीने द्यायचा आहे. ही बाब आपण लक्षात घ्यावी. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, आपला जो B Ed C E T आहे त्याची परीक्षा झाल्यानंतर म्हणजेच मार्चमध्ये साधारणपणे आपली परीक्षा शेवटच्या आठवड्यात होणार आहे. तर ती परीक्षा झाल्यानंतर आपला जो रिझल्ट आहे तो रिझल्ट आपल्याला तब्बल पंचेचाळीस ते पन्नास दिवसांनी लागलेला पाहायला मिळतो. आपला निकाल लागल्यानंतर आपल्याला पुढची जी कार्यवाही करायची असते तर ती कार्यवाही आपण नंतर पाहणार आहोत. तत्पूर्वी आपली जी सी ई टी आपल्याला द्यायची आहे तिचं स्वरूप आपण जाणून घेऊया. आपल्याला B Ed C E T जो आपला कोर्स बी एडसाठी आपण परीक्षा देणार आहोत त्यासाठी आपल्याला बी एच्या विद्यार्थ्यांसाठी पन्नास टक्के जागा, बी कॉमसाठी दहा टक्के जागा व बी एस सीच्या विद्यार्थ्यांसाठी चाळीस टक्के जागा आपल्या बी एड कॉलेजमध्ये असतात. तसेच विद्यार्थी मित्रो, आपल्याला बी एडला पात्र होण्यासाठी आपण पदवी पास म्हणजे एकतर आपण पदवी पूर्णपणे पास झालेलो असायला पाहिजेत किंवा आपल्याला तृतीय वर्षात जरी आपण असू, आपला प्रवेश ते तृतीय वर्षात झालेला आहे आणि परीक्षा आपली होणं बाकी असेल तरी आपण बी एड सी ई टीला पात्र ठरता, बी एड सी ई टीला बसू शकता. फक्त एक बाब लक्षात लक्षात घ्या, आपला जो रिझल्ट आहे तो बी एडच्या प्रवेशाच्या तारखे अगोदर लागणं गरजेचं आहे, तरच आपल्याला ॲडमिशन मिळतं. अन्यथा आपला जर रिझल्ट तोपर्यंत लागला नाही तर आपल्याला ॲडमिशन मिळत नाही.
विद्यार्थी मित्रो, आपला जो बी एडचा कोर्स आहे, तर महाराष्ट्रात सध्या बी एडचा जो कोर्स आहे तो दोन वर्षांचा कोर्स आहे, ही बाब आपण लक्षात घ्यावी. म्हणजेच बी एड हे दोन वर्षासाठीच आपल्याला असणार आहे. तर हे जे दोन वर्षाचं बी एड आहे, काही विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम आहे की बी एडचा कालावधी किती आहे. तर विद्यार्थी मित्रो, बी एडचं जे स्ट्रक्चर, ज्याला आपण सूत्र म्हणू किंवा रचना म्हणूया, तर ते बदललेलं आपल्याला पुढच्या वर्षी पाहायला मिळेल. म्हणजेच राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आपण ज्याला म्हणत असतो एन ई पी दोन हजार सव्वीस सत्तावीस, म्हणजे पुढच्या वर्षीचे जे ॲडमिशन आहेत, यावर्षी सी ई टी पंचवीसला होत आहे हे लक्षात घ्या. त्या पुढची सी ई टी जी आहे सव्वीस सत्तावीसची, त्यासाठी कोर्सचं स्ट्रक्चर आपल्याला या प्रकारे पाहायला मिळेल. पदवी झाल्यानंतर बी एड जे आहे ते दोन वर्षाचं राहणार आहे दोन हजार सव्वीसपासून. त्यानंतर आपल्याला पदवी आणि बी एड एकत्र ज्यांना करायचं आहे, म्हणजे जे विद्यार्थी बारावी पास आहेत तर त्या विद्यार्थ्यांना बी एड करण्यासाठी पदवी बी एड हे चार वर्षाचं राहणार आहे दोन हजार सव्वीस नंतर. त्यानंतर पी जी ज्यांचं झालेलं असणार आहे त्यांच्या फक्त त्यांच्यासाठी फक्त एकच वर्षाचं बी एड राहणार आहे, परंतु कधी तर दोन हजार सव्वीस सत्तावीसला. आता आपण जी सी ई टीचे फॉर्म भरणार आहोत ते दोन हजार पंचवीस सव्वीसचे आहेत, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. म्हणजेच आपलं जे बी एड सध्या आहे, जे सर्वांना फेस करायचं आहे, सर्वांना ॲडमिशन्स घ्यायचे आहेत, तर ते बी एड दोन वर्षाचं आहे याची आपण खात्री बाळगा. म्हणजेच ज्यांचं ग्रॅज्युएशन झालं त्यांना पण दोन वर्षाचं बी एड आहे सध्या, आणि ज्यांचं पी जी झाले त्यांनासुद्धा दोन वर्षाचं. याची रचना बदलणार आहे दोन हजार सव्वीसपासून, म्हणजेच राष्ट्रीय शैक्षणिक धोरण लागू झाल्यानंतर. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा. विद्यार्थी मित्रो, आपली जी B Ed C E T आहे तर ही परीक्षा आपल्याला पेपर जो येणार आहे, ऑनलाईन पेपर जो आपल्या कम्प्युटर स्क्रीनवर आपल्याला दिसणार आहे तो दोन भाषेमध्ये असणार आहे. म्हणजेच द्विभाषा पद्धती यासाठी आपल्याला वापरलेली आहे आपल्या सी ई टी सेलने. तर इंग्लिश व मराठी अशा दोन्ही भाषेतून आपल्याला प्रश्न, प्रत्येक प्रश्न आपल्या स्क्रीनवरती दिसणार आहे. म्हणजेच एकूण शंभर गुणांची परीक्षा, तर आपल्या सर्व प्रश्न इंग्लिश व मराठी ह्या दोन्ही माध्यमातून पाहायला मिळणार आहेत. त्यानंतर आपल्याला B Ed C E T जे आहे यासाठी तीन विषयांचा समावेश आपल्या अभ्यासक्रमामध्ये केलेला आहे. आपला जो अभ्यासक्रम आहे सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती तो अवेलेबल आहे. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण याची लिंक देऊया, जेणेकरून आपल्याला तो अभ्यासक्रम डाउनलोड करून घेता येईल. विद्यार्थी मित्रो, आपल्या सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती आपला जो अभ्यासक्रम आहे तो इंग्लिशमधून आपल्याला पाहायला मिळतो. आपण इथे टायटल पाहू शकता, सिलेबस अँड मार्किंग स्कीम, म्हणजेच अभ्यासक्रम व गुणदान पद्धती. कशासाठी? For B Ed C E T, म्हणजेच बी एडच्या सी ई टीसाठी. सिरियल नंबर पहिला कॉलम, दुसरा कॉलम टॉपिक्स म्हणजे ज्याला आपण घटक किंवा विषय म्हणू, तिसरा कॉलम नंबर ऑफ क्वेश्चन्स, त्या घटकामधून आपल्याला किती प्रश्न विचारण्यात येतील, मार्क्स पर क्वेश्चन, प्रत्येक प्रश्नाला किती गुण असतील आणि एकूण गुण त्या घटकासाठी त्या विषयासाठी किती आहेत हे शेवटच्या कॉलममध्ये. तर पहिला जो आपला घटक आहे, विषय आहे, तो म्हणजेच मेंटल ॲबिलिटी, ज्याला आपण बुद्धिमत्ता म्हणतो.
मानसिक चाचणी म्हणतो. यातून आपल्याला चाळीस प्रश्न विचारले जातील. प्रत्येक प्रश्न हा ऑब्जेक्टिव्ह असणार आहे. एक गुणासाठी प्रत्येक प्रश्न, एकूण चाळीस गुण यासाठी आहेत. जनरल नॉलेज, ज्याला आपण सामान्य ज्ञान म्हणतो, तीस प्रश्न विचारले जातील. प्रत्येक प्रश्न एक गुणाचा, तीस गुण यासाठी असणार आहेत. त्यानंतर टीचर ॲप्टिट्यूड म्हणजे शिक्षक अभिवृत्ती, शिक्षकांनी कसं वागलं पाहिजे या संदर्भातला शिक्षक कल, तीस प्रश्न यातून असतील आणि प्रत्येकी एक गुण म्हणजे तीस गुण यासाठी आहेत. असा एकूण चाळीस अधिक तीस म्हणजे सत्तर अधिक तीस शंभर, शंभर प्रश्न विचारले जातील. प्रत्येकी एक गुण असणार आहे आणि तब्बल शंभर गुण आपल्या सी ई टीसाठी आहेत. तसेच आपला इथं सिलेबस त्यांनी इंग्लिशमधून दिलेला आहे, ज्याचं आपण भाषांतरण आपल्या सोयीसाठी केलेलं आहे, ते आपण पाहूया. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा. तर आपण पाहू शकता सिलेबस अँड मार्किंग स्कीम. पहिला जो टॉपिक आहे तो म्हणजेच मेंटल ॲबिलिटी, ज्याला मराठीमधून आपण बुद्धिमत्ता किंवा मानसिक चाचणी म्हणतो. त्यानंतर यातून चाळीस प्रश्न विचारले जातील, चाळीस गुण असणार आहेत. जनरल नॉलेज, ज्याला आपण सामान्य ज्ञान म्हणूया, तीस प्रश्न तीस गुण. त्यानंतर टीचर ॲप्टिट्यूड, शिक्षक अभिवृत्ती किंवा शिक्षक कल चाचणी, तीस प्रश्न तीस गुण, म्हणजे शंभर प्रश्न शंभर गुण यात असणार आहेत. तसेच आपला जो सिलेबस आहे त्यामध्ये मेंटल ॲबिलिटीमध्ये येणारे घटक आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. त्यानंतर जनरल नॉलेज या अंतर्गत विचारण्यात आलेले जे आपल्याला घटक आहेत ते आपण इथे पाहू शकता. याचा स्क्रीनशॉटसुद्धा आपण घेऊ शकता. त्यानंतर टीचर ॲप्टिट्यूड यातून विचारण्यात येणारे प्रश्न कशावर आधारित असणार आहेत, त्याचे मुद्दे कोणते तेही आपल्याला इथे पाहायला मिळतात. आणि काही महत्त्वाच्या सूचना आपल्या सी ई टी सेलने दिलेल्या आहेत, त्याचंही भाषांतरण आपण इथे पाहू शकता. The test will be comprise of multiple choice objective questions with four option, म्हणजेच या चाचणीमध्ये आपल्याला चार पर्यायासह एकाधिक पर्याय निवडण्याची वस्तुनिष्ठ प्रश्नाचा समावेश केलेला असणार आहे. म्हणजेच ऑब्जेक्टिव्ह टाईप ही टेस्ट आहे. त्यानंतर there is no negative marking, म्हणजे कुठल्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग नाही. हा आपल्यासाठी एक पॉझिटिव्ह पॉईंट आहे. म्हणजेच आपण ऋणात्मक गुणांकन म्हणत असतो किंवा निगेटिव्ह सिस्टीम नाही आहे. त्यानंतर टेस्ट ड्युरेशन, आपली परीक्षा जी आहे शंभर गुणांची परीक्षा किती मिनिट चालेल, तर ती नव्वद मिनिट चालेल, म्हणजेच दीड तासाचा कालावधी आपल्याला परीक्षेसाठी दिलेला आहे. म्हणजेच आपला शंभर गुणांचा पेपर म्हणजेच शंभर मार्क्स आणि त्यासाठी मिळालेला जो वेळ आहे तो मात्र काय आहे, नव्वद मिनिटे. ही बाब आपण लक्षात ठेवावी. शंभर प्रश्न आहेत, नव्वद मिनिटे आहेत, म्हणजेच आपल्याला वेळ थोडा कमी आहे. त्या अनुषंगाने आपल्याला प्रश्न सोडवण्याची तयारी करायची आहे. या संदर्भातील सर्व जे व्हिडिओज आहेत, लेक्चर व्हिडिओज, ते आमच्या चॅनलवरती उपलब्ध आहेत, जेणेकरून आपल्याला जी आपली B Ed C E T आहे ती देणं एकदम सोयीस्कर होईल आणि त्याचा अभ्यास जो आहे आपण नक्कीच आमच्या चॅनलशी संलग्न राहून करू शकाल.
आता आपण जे तीन विषय पाहिले, याला विषय घटक म्हणूया आपण, तर त्यामधला पहिला विषय घटक जो आहे त्याला बुद्धिमत्ता आपण म्हटलं, त्या अंतर्गत या विचारले जाणारे जे प्रश्न आहेत ते उपघटक जे आहेत त्याचे सिरीज, त्यामध्ये नंबर सिरीज आणि लेटर सिरीज प्रत्येकी आपल्याला तीन तीन म्हणजेच सहा प्रश्न ह्या सिरीजमधून विचारले जातील, सहा गुण त्यासाठी असणार आहेत. त्यानंतर सिलॉलिझम नावाचा एक घटक आपल्याला पाहायला मिळतो, त्यामुळे त्याला आपण तर्कसंगती म्हणतो. तब्बल आठ प्रश्न ह्या घटकाअंतर्गत विचारले जातात, जो की सर्वात मोठा बुद्धिमत्तेचा भाग बनतो. त्यानंतर कोडिंग, डिकोडिंग, सांकेतीकरण, विसांकेतीकरण यावर तब्बल सहा प्रश्न आपल्याला विचारलेले पाहायला मिळतात. तीन सांकेतीकरणाचे आणि तीन विसांकेतीकरण, साधारणपणे सहा प्रश्न सहा गुण. त्यानंतर नातेसंबंध म्हणजेच रक्ताचे नाते आपण ज्यांना म्हणतो त्यावर आधारित पाच प्रश्न. तर ॲनॉलॉजीज म्हणजेच सहसंबंध या घटकातून आपल्याला पाच प्रश्न विचारले जातात. क्लासिफिकेशन, वर्गीकरण म्हणजे सारखे घटक, त्यातून एक वेगळा घटक ज्याला आपण वेगळा शब्द ओळखा, वेगळी संज्ञा ओळखा असं म्हणत असतो, त्यावर आपल्याला तब्बल सात प्रश्न विचारले जातात. त्यानंतर प्रॉब्लेम्स ऑन डायस, ज्या आपण फासा असं म्हणत असतो, म्हणजेच सापशिडी किंवा लुडोसाठी आपण जो डायस वापरत असतो त्यावर आधारित प्रश्न, तर तीन प्रश्न आपल्याला यावरती विचारले जातात. म्हणजे तब्बल चाळीस प्रश्न बुद्धिमत्ता घटकातून विचारले जातात. त्यानंतर दुसरा जो आपला घटक आहे तो म्हणजेच सामान्य ज्ञान, जनरल नॉलेज, यातून स्थानिक पातळीवरील म्हणजे राज्य पातळीवरील जे प्रश्न आहेत तीन प्रश्नांचा समावेश यात असतो. देश पातळीवर, राष्ट्रीय पातळीवर प्रश्न चार प्रश्न विचारले जातात. त्यानंतर आंतरराष्ट्रीय पातळीवरील जे घटक आहेत त्यातून आपल्याला तीन प्रश्न विचारले जातात. त्यानंतर विज्ञान आणि तंत्रज्ञान, त्यानंतर इतिहास, त्यानंतर भूगोल, नागरिकशास्त्र, राज्यशास्त्र या विषयाचा समावेश यात आपल्याला आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर साहित्य, ज्याला आपण लिटरेचर असं म्हणत असतो, लिटरेचरमधून सुद्धा आपल्याला प्रश्न विचारले जातात. म्हणजेच तब्बल नऊ घटक आपल्याला दिलेले आहेत आणि त्यातून आपल्याला तीस प्रश्न या जनरल नॉलेज अंतर्गत विचारले जातात व तीस गुण यासाठी असणार आहेत. त्यानंतर शिक्षक अभिव्यक्ती हा शेवटचा आणि तिसरा घटक, तीस प्रश्न तीस गुणांसाठी. त्यात पहिला जो उपघटक आहे तो म्हणजे टीचर किननेस, शिक्षक जागरूकता, सहा प्रश्न यातून विचारले जातात, सहा गुण यासाठी असणार आहेत. त्यानंतर शिक्षकाचं जे विषयज्ञान आहे तर विषयज्ञानावर आधारित चार प्रश्न आपल्याला विचारले जातात. शिक्षकाला कसं विषयज्ञान असावं, कुठे त्याच्या मर्यादा कशा आहेत, तर या बाबीवर आधारित प्रश्न. त्यानंतर लीडरशिप क्वालिटीज, शिक्षकामध्ये असणारा नेतृत्व गुण यावर आधारित सहा प्रश्न विचारले जातात. अवेअरनेस एज्युकेशन अँड सोसायटी, शिक्षणाबद्दल शिक्षकाचा जो समज आहे तो कशा प्रकारे असायला पाहिजे, त्याची वर्तणूक कशी असायला पाहिजे, अवेअरनेस म्हणजे सावधानता कशी असायला पाहिजे, जागरूकता कशी असायला पाहिजे यावर आधारित चार प्रश्न. तर कम्युनिकेशन, ज्याला आपण संवाद असं म्हणत असतो, संवाद हा शिक्षक शिक्षक, शिक्षक मुख्याध्यापक, शिक्षक विद्यार्थी, शिक्षक पालक या सर्वांशी येणारा त्याचा जो संवाद आहे शिक्षकाचा, तर त्यावर आधारित पाच प्रश्न आपल्याला विचारले जातील. त्यानंतर कमिटमेंट, शिक्षक जो आहे त्याच्या पेशा म्हणजे ज्याला आपण प्रोफेशन म्हणूया, त्याच्या प्रोफेशनशी म्हणजे शिक्षकी पेशाशी कसा निगडीत आहे, कशा प्रकारे तो वर्तन करतो, त्याची वचनबद्धता कशी आहे, यावर आधारित पाच प्रश्न विचारले जातात. म्हणजे तब्बल तीस प्रश्न आपल्याला ह्या शेवटच्या घटकातून, शिक्षकावृत्ती घटकातून विचारले जाणार आहेत. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करावं. अशा प्रकारे असणारे हे जे तीन विषय आहेत या संदर्भात आपण जागरूक राहणं गरजेचं आहे. त्यामध्ये आताच आपण पाहिलेलं बुद्धिमत्ता, ज्याला इंटेलिजन्स टेस्ट असं आपण म्हणत असतो, सामान्य ज्ञान जनरल नॉलेज आणि शिक्षक कल चाचणी म्हणजे टीचर ॲप्टिट्यूड, हे जे तीन विषय आहेत, घटक आहेत, ते आत्ताच पाहिल्याप्रमाणे चाळीस प्रश्न पहिल्या घटकातून बुद्धिमत्तेमधून चाळीस गुण त्यासाठी असणार आहेत. तीस प्रश्न सामान्य ज्ञान जनरल नॉलेज तीस गुण, शिक्षक कल चाचणी तीस प्रश्न तीस गुण, असे तब्बल शंभर गुणांचा पेपर आपल्याला नव्वद मिनिटामध्ये सॉल्व करायचा आहे. विद्यार्थी मित्रो, त्यानंतर आपल्याला पुढची जी उत्सुकता लागलेली असते, पेपर सॉल्व केल्यानंतर आपल्याला एक पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये आपला रिझल्ट लागतो आणि हा रिझल्ट लागल्यानंतर आपली पुढची बाब जी आहे त्याकडे आपले डोळे आसुसलेले असतात, ते म्हणजेच आपल्या प्रवेशाकडे. त्यापैकी एक महत्त्वाचा भाग म्हणजेच आपली जी प्रवेश फीस असते, ज्याला आपण ॲडमिशन फीस म्हणूया, तर बी एड कॉलेजची जी फीस आहे, तर शासकीय महाविद्यालयासाठी ही जी फीस आहे ती तब्बल सतरा हजार पाचशे रुपये एवढी आपल्याला प्रतिवर्ष पाहायला मिळते. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, आपल्याला माहीत आहे बी एड हे दोन वर्षाचं आहे, म्हणजेच हे सतरा हजार पाचशे अधिक सतरा हजार पाचशे म्हणजे आपल्याला ते दोनदा द्यावे लागतील, ज्याला आपण फर्स्ट इयर आणि फर्स्ट इयरनंतर सेकंड इयर ह्या दोन्ही वर्षासाठी आपल्याला सेपरेट फीस द्यावी लागते. म्हणजेच आपल्याला तब्बल पस्तीस हजार फीस शासकीय बी एड कॉलेजसाठी मोजावी लागते, द्यावी लागते. त्यानंतर विनाअनुदानित महाविद्यालय जे आहेत विद्यार्थी मित्रो, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जी विद्यार्थी ह्याची विद्यालयांची जी संख्या आहे तर ती विनाअनुदानित या घटकामध्ये येणारी संख्या आपल्याला पाहायला मिळते आणि तब्बल सव्वीस हजारापासून ते चाळीस हजारापर्यंत आपल्याला त्याची फीस, वेगवेगळ्या महाविद्यालयाची फीस वेगवेगळी असते, त्याप्रमाणे ती पाहायला मिळते. आणि विनाअनुदानित महाविद्यालयाव्यतिरिक्त आपल्याला अजून एक विद महाविद्यालयांचा प्रकार पाहायला मिळतो, त्यामध्ये प्रसिद्ध महाविद्यालय आपण त्याला म्हणूया, तर त्यांची फीस ही आपल्याला विनाअनुदानित महाविद्यालयापेक्षा जास्त म्हणजेच पंच्याहत्तर हजार ते तब्बल दोन लाख पंच्याहत्तर हजारापर्यंत म्हणजेच पावणे तीन लाखापर्यंत एका वर्षाची फीस आपल्याला पाहायला मिळते. या प्रत्येक ठिकाणी आपल्याला फीस दोनदा मोजावी लागणार आहे, ही गोष्टसुद्धा आपण लक्षात ठेवावी. तर ह्या अनुषंगाने आपल्याला काय करायचं आहे, चांगला अभ्यास करून जास्तीत जास्त गुण घेऊन शासकीय महाविद्यालय तसेच विनाअनुदानित महाविद्यालय आपल्याला कसा प्रवेश मिळेल याची आपण काळजी घ्यायची आहे.
विद्यार्थी मित्रो, आपण सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती आलेलो आहोत. येथे आपण महाविद्यालयांचे जे प्रकार आहेत ते पाहूया. तर मागील वर्षीचे म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस याला आपण क्लिक करूया. त्या ॲडमिशन पोर्टलवरती आपण जाऊ. हे पोर्टल दोन हजार चोवीस पंचवीसचं आहे. म्हणजेच आपण आता इथे बी एड हा जो आपला कोर्स आहे, ज्याची आपल्याला सी ई टी द्यायची आहे, त्याला आपण क्लिक करूया. याला क्लिक करताच आपण परत एका पेजवरती पोहोचतो. आपण इथे क्लिक केल्यानंतर सर्च कॉलेज असा ऑप्शन आपल्याला पाहायला मिळतो. आपण त्याला क्लिक करूया. त्यानंतर ऑल युनिव्हर्सिटीज याला क्लिक करूया. कुठल्या प्रकारचे कॉलेजेस आपल्याला चेक करायचे आहेत आपण इथे पाहू शकता. कॉलेजचे प्रकार गव्हर्मेंट कॉलेज असतात, गव्हर्मेंट ॲडेड म्हणजेच ज्याला आपण शासकीय अनुदानित महाविद्यालय म्हणू. आताच आपण गव्हर्मेंट कॉलेजची फीज पाहिली होती, ती म्हणजे सेवन पॉईंट फाईव्ह के, साडे सतरा हजार ज्याला आपण म्हणतो. तर गव्हर्मेंट ॲडेड कॉलेजची फीस आपल्याला ट्वेंटी टू केपर्यंत असलेली पाहायला मिळते. आणि इतर जे महाविद्यालय आहेत अनॲडेड कॉलेजेस, जर आपण युनिव्हर्सिटी ॲडेड असतील किंवा डिपार्टमेंट ॲडेड, त्यानंतर ॲडेड मायनॉरिटी कॉलेजेस याच्याही फीस आपल्याला बावीस हजारापर्यंत असलेल्या पाहायला मिळतात. अनएडेड जे कॉलेजेस आहेत, मायनॉरिटी मायनॉरिटी कॉलेज असो ते अनएडेड असो, तर हे जे महाविद्यालय आहेत यांची जी फीस आहे ती आपल्याला सव्वीस हजार ते चाळीस हजारपर्यंत असलेली पाहायला मिळते. त्यानंतर government aided autonomous minority college जे की कमी प्रमाणात आहेत, तर हे कॉलेज आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे आज एकंदरीत जे महाविद्यालय आहेत त्यांचे आपल्याला फीस फी स्ट्रक्चर तसेच महाविद्यालयांचे जे वेगवेगळे प्रकार आहेत ते आपल्याला पाहिल्यानंतर आपण कॉलेजेस जे आहेत तेही आपल्याला सर्च करता येतात. इथं ऑल युनिव्हर्सिटीज जे आहे, त्यानंतर इथं जे स्टेटस आपल्याला पाहायला मिळते, तर आपण तिथं फक्त गव्हर्मेंट कॉलेजला क्लिक करूया. म्हणजे महाराष्ट्रातील सर्व मीडियमचे आम्हाला फक्त गव्हर्मेंट कॉलेज दाखवा आणि सर्च याला आपण के सर्चला क्लिक केल्यानंतर आपण एका पेजवरती पोहोचतो, जेथे आपण पाहू शकता गव्हर्मेंट कॉलेज जे आहे ते आपल्याला इथे पाहायला मिळते. तर गव्हर्मेंट कॉलेज आपण इथे पाहू शकता, कॉलेजचं स्टेटस गव्हर्मेंट कॉलेज. त्यानंतर एज्युकेशन कसं आहे, तर को एज्युकेशन. को एज्युकेशनचा अर्थ असतो मुलामुलींना दोन्हींनाही प्रवेश आणि गर्ल्स एज्युकेशन असेल किंवा वुमन्स एज्युकेशन ते फक्त मुलींना प्रवेश देणारे कॉलेजेस असतात. तर अशा प्रकारे आपल्याला हे कॉलेजेस पाहायला मिळतात. महाराष्ट्रामध्ये तब्बल बारा गव्हर्मेंट कॉलेजेस आहेत आणि प्रत्येक गव्हर्मेंट कॉलेजची जी इंटेक कॅपॅसिटी आहे ती पन्नास आहे. म्हणजे तब्बल सहाशे जागा ज्या आहेत, एकंदरीत सर्व जागा मिळून सहाशे जागा ह्या गव्हर्मेंट कॉलेजेसच्या आहेत व इतर जागा ज्या आहेत मग त्यामध्ये गव्हर्मेंट ॲडेड कॉलेजेसच्या जागा व अनएडेड कॉलेजच्या जागा, अशा जागा मिळून आपल्याला महाराष्ट्रातील जागा ज्या आहेत त्या इथं चेक करता येतात. आपण इथं जर ऑल कॉलेजेस केलं, ऑल टाईप्स, तर पूर्ण कॉलेजच्या टाईपची आपल्याला लिस्ट आलेली पाहायला मिळते आणि त्याप्रकारे आपल्याला सर्व कॉलेज इथं दिसतात. आपण त्याला क्लिक केलं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला एक मोठी लिस्ट इथे पाहायला मिळते. सर्व कॉलेज आपण इथे पाहू शकता आणि त्याची कॅपॅसिटी जी आहे ती आपल्याला इथे चेक करता येते. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा. कुठलीही शंका कुशंका असेल तर आपण नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि आपल्या शंकेचं निराकरण नक्कीच आपल्याला करता येईल. आपली जी लिस्ट आहे ती आपल्याला इथे आलेली दिसते. आपण वरती स्क्रॉल केल्यानंतर आपल्याला महाविद्यालय त्याचा तपशील इथे पाहायला मिळतो. एक मोठी लिस्ट असलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याप्रमाणे आपण तिला चेक करू शकता. विद्यार्थी मित्रो, महाविद्यालय त्याचे प्रकार हे पाहिल्यानंतर पुढची बाब म्हणजेच आपले जे प्रवेश होतात त्या संदर्भात आपण चर्चा करूया. तर बी एड प्रवेश दोन हजार पंचवीस कॅप राऊंड जो आहे, ज्याला आपण सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस असं म्हणत असतो, हे सर्व प्रवेश जे आहेत शंभर टक्के ऑनलाईन पद्धतीने होतात. म्हणजेच बी एडला ॲडमिशन जर घ्यायचं असेल तर आपल्याला एकच मार्ग आहे आणि तो म्हणजेच B Ed C E T. B Ed C E T व्यतिरिक्त कोणालाही सी बी एडला प्रवेश मिळत नाही, ही बाब आपण लक्षात घ्या. बी एड सी ई टीचा फॉर्म भरण्याची डेट जर चुकून निघून गेली तर बहुतांश विद्यार्थ्यांना आपल्याला ताटकळत बसावं लागलेलं एक वर्षासाठी पाहायला मिळतं. त्यामुळे आपण वेळेत फॉर्म भरावा व बी एड सी ई टीला सामोरं जाऊन आपला चांगला स्कोअर मिळून आपण कॅप राऊंडमध्ये सहभागी व्हावं. तर आपल्याला बी एड सी ई टीला जे पर्सेंटाईल पडले, मार्क्स पडले, त्यानुसार आपले प्रवेश होत असतात. त्यानंतर बी एडला प्रवेश घेण्यासाठी जी मार्क्सची अट आहे, बहुतांश विद्यार्थ्याचं विचारणं असतं की पासिंग कितीला आहे. तर विद्यार्थी मित्रो, कुठलाही नॉन झिरो जो नंबर असतो, म्हणजे शून्य सोडून कुठलाही नंबर जी तुम्हाला मार्क पडलेले असतात ते प्रत्येक विद्यार्थी बी एडला प्रवेश घेण्यासाठी पात्र असतात. प्रवेश त्यांना मिळत असतो, फक्त प्रवेश मिळतो तो मेरिटवर, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. त्यानंतर आपले जे कॅप राऊंड आहेत ते कॅप राऊंड पूर्ण आपली जी प्रवेश परीक्षा आहे ती कंप्लीट झाल्यानंतर त्यानंतर तिचा रिझल्ट लागतो आणि नंतर कॅप राऊंडचा आपल्याला शेड्यूल येतो आणि त्याप्रमाणे कॅप राऊंड आपले चालतात. तर आता हे जे कॅप राऊंड आहेत तर कॅप राऊंड एकंदरीत चार कॅप राऊंड आपल्याला झालेले पाहायला मिळतात. Cap round first, cap round second, third आणि फोर्थ. आणि हे सर्व ऑनलाईन पद्धतीने होतात. कॉलेज जरी आपल्या कॉलनीमध्ये असलं, आपल्या गावामध्ये, आपल्या घराजवळ जरी कॉलेज असलं तर प प्रवेश मात्र आपल्याला ऑनलाईन पद्धतीने घ्यावा लागतो. सी ई टी सेल त्याला ऑनलाईन पद्धतीने सँक्शन करतं व आपल्याला आपलं जे लेटर आहे ते ऑनलाईन डाउनलोड करून आपल्याला त्या कॉ कॉलेजला जाऊन आपल्याला प्रवेश निश्चित करावा लागतो. तो सीट एक्सेप्ट आपल्याला करावी लागते.
विद्यार्थी मित्रो, पहिला, दुसरा आणि तिसरा राऊंड झाल्यानंतर कॅप लेवल राऊंड आपल्याला अजून एक पाहायला मिळतो, तो म्हणजेच राऊंड फोर्थ, जो की इन्स्टिट्यूट लेवल राऊंड असतो, म्हणजेच संस्था पातळीवरील राऊंड. जरी आपल्याला वाटलं संस्था पातळीवरील राऊंड म्हणजे, तर हा राऊंडसुद्धा आपल्याला ऑनलाईन पद्धतीने झालेला पाहायला भेटतो. फक्त फरक एवढाच आहे की आपण त्या त्या महाविद्यालयात जाऊन आपण ज्या लिस्ट आहेत त्या ऑफलाईन पद्धतीने ते चेक करू शकता. बाकी ऑ सगळी जी प्रोसेस आहे, All Process फक्त ऑनलाईन पद्धतीनेच होत असते. त्यानंतर आपल्याला सीट मिळाल्यानंतर, म्हणजे आपला नंबर लागल्यानंतर आपल्याला फक्त तीन दिवसांचा कालावधी असतो ॲडमिशन घेण्यासाठी. त्या तीन दिवसात आपल्याला त्या त्या महाविद्यालयात जायचं असतं, ज्या महाविद्यालयामध्ये आपला प्रवेश आपल्याला मिळणार आहे किंवा आपलं लेटर डाउनलोड ज्या महाविद्यालयाच्या नावाने झालं आहे तिथं जाणे आणि सर्व डॉक्युमेंट्स आपल्याला ओरिजिनलसोबत न्यावे लागतात आणि प्रवेशाच्या ठिकाणी जावे लागते, पोहोचावे लागते. तिसऱ्या दिवशी जर सायंकाळी पाचपर्यंत आपण तिथे पोहोचलो नाही तर आपला प्रवेश आपोआप रद्द होतो. आपलं त्या वर्षीचं ॲडमिशन, त्या त्या राऊंडचं ॲडमिशन आपलं रद्द होतं. ही गोष्ट आपण लक्षात ठेवावी. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रो, आपल्याला जी आपली बी एड प्रवेश परीक्षा आहे, ज्याला आपण B Ed C E T म्हणतो, तिला सामोरे जायचं आहे. शंभर गुणांचा पेपर आपल्याला द्यायचा आहे आणि त्यात जास्तीत जास्त गुण मिळून गव्हर्मेंट कॉलेजेस, त्यानंतर गव्हर्मेंट ॲडेड कॉलेजेस यांना ॲडमिशन मिळून आपल्याला फीसमध्ये सवलत मिळवायची आहे. ही बाब या अनुषंगाने आपण लक्षात ठेवा. तसेच मागील वर्षाच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत आमच्या चॅनलवरती अवेलेबल आहेत, जेणेकरून आपल्याला त्याची गाईडलाईन मिळेल. आपली जी B Ed C E T असते त्याचे जे तिन्ही घटक आहेत ते म्हणजेच बुद्धिमत्ता, जनरल नॉलेज म्हणजे सामान्य ज्ञान व शिक्षक अभिव्यक्ती, ह्या तिन्ही घटकांची आपली परिपूर्ण तयारी आमच्या चॅनलच्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच होईल. विद्यार्थी मित्रो, व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब केले असेल तर कृपया सबस्क्राईब करा व शेअर करण्यास विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या अपडेटेड माहितीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.